सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा आज मी सकाळच्या पारी इकडं आपली देवपूजा करून घेतली. बराच वेळ झाला घरातलं आवरत होते काम आणि रात्रीचे भांडे राहिले होते घासाचे. लय दिवसातनं रात्रीचे भांडे मी आज सकाळी उठल्यावर घासलं. तर माझी इकडं देवपूजा करून झाली. आज शनिवार आहे आणि दोघाला पण शाळेत झाला उशीर झाला, साडेसहा वाजून गेलं तरी मला जागच आली नाही. ओमला पण ह्यांनी सोडवलं, राधाला पण ह्यांनी सोडवलं आणि राधाला आधी सोडवलं मग ओमला. तर बघा इथं देवपूजा करून झाली माझी आणि रांगोळी काढायची राहिली, रांगोळी काढावं म्हणलं. सकाळच्या पारी म्हणलं तरी आता पार किती दहा वाजून गेला तर तरी पण मी सकाळच्या पारी म्हणलं. आलं बघा ह्यांनी ओमला. आज दहा वाजून गेला तरी माझं सकाळच्या पारीच होतोय गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग असतं बरं का बाराच्या आधी. आ काय आला वे. तर ओम आलाय शाळेतनं. सकाळी रडत होता शाळेत नाही जायचं म्हणून. म्हणला कृष्णा नाही, म्हणलं नसू दे की मग ते असलं तरच जायचं का. बळच नादी लावून लावला. तर हे देवाचं बघा कापड दोन आहे तर धुवायचे राहिलं तर आणि दुसरं टाकलं तर आज उदबत्ती संपली म्हणून मी धूप लावली इथं अशी.
मम्मी, माझी नवी पॅन्ट घालू. मम्मी, माझी नवी पॅन्ट घालू.
आ हा घाल. तर चला मी घेते आता स्वयंपाक करून. लय उशीर झालाय मला तर बराच वेळ झाला, भूक लागली, चहा पण नाही पेले. दुर्गाला भूक लागली होती म्हणून मी काय केलं, दूध तापाय ठेवलं, चहा केला होता मागाशी देवपूजा करायच्या आधी. आणि देवपूजा करस तर चहा उकळला आणि वात उदबत्ती लावायच्या आधी हिला ह्या गोट्टूला खायला दिलं, चहा चपाती खायला दूध आणि ते. हा पोहे आणला, परत करू पोहे आता, आता चपाती करू. दूध पण तापून घेतलं इकडं आणि चहा पण करून झालाय. आता ह्यांना आंघोळी आंघोळीला बघा पाणी ठेवायचंय. काय आता इथं मी चहा थोडासा गरम करायला ठेवला होता, थोडासा थंड झालता आणि मस्त असा चहा अजून उकळून घेतलाय. म्हणलं होतं थोडासा व्हिडिओ घ्यावा स्वयंपाक करत करत. ह्यांनी म्हणते पाणी नाही का तापलं. दुर्गा लागली होती ह्यांच्या मागं, मग तिला समजवलं, तिला भूक लागली, तिला चहा दूध दिलं. देवपूजा करायला बसले तर ह्यांनी आलं. नाव काढूस तर पाणी ठेवते म्हणून तर ह्यांचं कालवा चालला. हे म्हणतं माझं हे कुठे, ह्यांनी म्हणतात पाणी कुठे, हो म्हणते माझे कपडे कुठे, सगळे तर कप्प्यातच होते. रात्री त्याला पॅन्ट आणली तर ती म्हणत होता माझी पॅन्ट कुठे नाही, मग त्याला ते दिली पहिल्यांदा. आणि मुलांना मी आज चपाती आणि मिठाची मटकी करून दिली. रात्री ह्यांनी माळवं पण घेऊन आल्यात. सकाळच्या पारीच उठल्या उठल्या नीट ठेवलं मुलांना शाळेत पाठवल्यानंतर. चालले बघा दुर्गा तर लावला इथं. तिला सारखं लक्ष ठेवावं लागतं, ती नाही हात लावत, तिला सांगायचं पोळतं. एकदा दोनदा सांगितलं ना ते नाही तिथं जात बघा. तर चला मी कणिक मळून घेते आणि चपात्या करून घेते बघा. आणि सगळ्या घरात धूप झाली, वासले येते धुपाचा, सगळी धूप झाली, दरवळते घरात.
चला आता मला आणि ओमला मी चहा ओतून घेतलाय पिण्यासाठी. तर ओम म्हणतोय मला दूध नको, तर ओम म्हणतोय दूध नको मला चहामध्ये. हां, आणि रात्री पॅन्ट आणली बघा, ते पण घातली त्याने. त्याला म्हणलं आज शनिवार आपण देवाला संध्याकाळी जाताना पॅन्ट घाल, नाही ऐकलं. हां हां, चहा चहा पिते अजून परत. हां, तर मी इथं मला चहा घेतला होता. ओमच्या डब्यामध्ये चपाती होती, ती मी घेतली खायला. मी लई दिवसात ना चहा चपाती खायला घेतली, पण गरम गरम कधी भेटतच नाही. हा हां, पहिल्यांदा भाजी करून घ्यावा म्हणलं, म्हणून बघा रात्री माळवं आणलं होतं, त्यात दोडका पण आणलाय ह्यांनी. दोडक्याच्या फोडी करून घेतला, त्याच्यावरच्या शिरा काढल्या, म्हणजे ते सालपट काढला बघा त्याच्यावरचा. आणि इथं लसूण घेतलाय ठेचून, कढीपत्ता आणि टोमॅटो, जिरे, कोथिंबीर नाही, लसूण बारीक करायला, त्याच्यामुळे मी सगळं ठेचूनच टाकणार आहे बघा लसूण. कढई पण ठेवली तापायला, इथं कढई तापली, आता तेल ओतून घेते आणि मोहरीची फोडणी टाकते. पहिल्यांदा थोडी मोहरी टाकून घेणार आहे फोडणीला. आणि मोहरी अशी तडतड वाजायला लागली, तेल तापलेलं आहे बघा आपलं. आणि लसूण पण टाकून घेते आणि कढीपत्ता. तुम्ही लय वैताग देता, तू घरी आला की ती पोरगी तुझ्यापेक्षा जीव खाते माझा.
दुकानात काय केलं?
करू दे, तू सांगा ते कराय. हळद टाकून घेतली, मसाला टाकून घेतला. आता टोमॅटो धुवून घेतले चिरलेला, ते पण टाकून घेते. सामान चांगलं परतून घेतलंय आणि दोडका तर चिरायच्या आधी पण धुतला होता आणि परत अजून एकदा धुवून घेतला. दोडक्याच्या फोड्या आता टाकून घेते ह्याच्यामध्ये. आता भाजी टाकली शिजायला, उकळायच्या आधीच एवढी तरी आली बघा. आपला घरचा मसाला, काळा मसाला टाकलाय, रोजच्या भाजीत तोच मसाला असतो. आणि शेंगदाणे नव्हते म्हणून कूट पण संपला होता, तर आता शेंगदाणे टाकलात भाजायला. तर घेते कूट करून शेंगदाण्याचा आणि टाकते भाजीमध्ये. मीठ मीठ पण टाकले चवीनुसार. आता भाकरी करून घेते. तर आता इथं माझ्या भाकरी करून झाल्यात. पहिल्यांदा मी बाजरीच्या भाकरी केल्या तीन, आणि इथं परत ज्वारीची दोन भाकरी केल्या. दोन म्हणजे एक छोटी आणि एक मोठी. ह्यांना आवडते बाजरीची भाकर, ती दोन करायच्या होत्या, तीन झाल्या. राधू तर भाकरी करायच्या आधी शाळेत आलती, भाजी करत होते त्या टायमाला.
मी खाणार आहे हो की ज्वारीची.
बाजरीची म्हणतात त्याला, काय म्हणतात, बाजरीची भाकर.
बाजरीची बाजरीची बाज
हां, चल तुला देते जेवाय. ओमाला बोलव, ओम करतोय भांडणं दुर्गा संग.
ज्वारीची.
तर हे तर माझी भाजी पण करून झाली मस्त अशी तरी उतरली.
दोडका
तेल मी कमी टाकलं होतं बघा.
दोडका आहे का?
हां, दोडका आहे. राधू म्हणते दोडका मला नाही आवडत. म्हणलं का गं? म्हणते कडू लागतं. म्हणलं बाळा कारलं कडू लागतं, दोडका नाही. लय पातळ पण नाही, लय घट पण नाही बघा. तर मुलांना देते जेवायला. किती वाजल्या गं?
पावणे बारा वाजले बघा.
बारा वाजले म्हणजे मला
का भांडणं करता र? तुमचं आलं की झंगाट पकडच चालू होतं. शाळेत ना आलं की ह्याचा आणि ह्या पोरीचा लय वैताग असतो.
मी आता ते मला त्या दीदींचं बघायचं अगं. ती बघ रेवा सोबत ती डान्सला आली होती बघ पंचवीस तारखेला.
हम्म.
मला हे दुर्गा सपा सपा मारू शकते.
ती त्या दीदी बघ, ती कोण, ती त्यांचं नाव आहे ना मोठी डोळ्याची नाही कोणतरी त्या दीदी.
मला नाही माहिती. हां,
ती मी त्यांचं आता पण बघत होते.
बरं जेवण कर, परत बघ आणि मग ट्युशनला जा.
ती गेले की त्यांचे मम्मी दुर्गा गोळ्या खाते.
चला धुना भांडी पडलो. ए हे तर बघा काल धुतलेले कपडे एवढे दोन ते माझा ड्रेस आहेत ना आणि ह्यांचं शर्ट धुतलेले कालचे कपडे अजून वल्ले आहेत वाळणात. आणि हिथनं पुढं आता धुतलेले कपडे मोजके मोजके धुतल्यात तरी नाही भिजवलेले कपडे तसेच ठेवल्यात मी, कारण पाऊसच येतोय रातच्यापासून. सकाळी साडे दहा वाजला तरी झिमझिम मोठी चालू होती पावसाची. आणि मग अशी थोडा राहिला, आता अजून पाऊस येतोय. पाऊस काय उघडा नाही रात्रीपासून, रोजच पाऊस येतोय, रोज रोज कपडेच वाळत नाही. तर आता एवढ्यात आपा पण आलतं, आपांचं जेवण झालं, जेवायला दिलं आपांलाही आणि वामाला आणि दुर्गाला घेऊन गेल्यात वरच्या घरी. म्हणलं कर्मा नाही. हिकडलं तर हाय घर आवरलेलं बघा सगळं आणि हॉल पण आवरला, पण कपडे टाकल्या सुकायला. आता भांडे घासायच्यात, एवढे तेवढे भांडे पडलेले आहेत. आता चहा केला तर आपणला, ते पण आहे, आपण हातानेच केलं आणि पिलं. मी दुर्गाला आंघोळ घालत होते, जेवण केलं मग चहा प्यायला. मी आता तेवढे भांडे घासते आणि वेणी घालते. सकाळपासून वेणी नाही घातली. मग अशी जेवण करत होतो मी आणि ह्यांनी बघा, आम्ही दोघं जेवण करत होतो. ह्यांनी पटापटा घास खाल्लं दोन चार. दुर्गा गेली राधूच्या मागं ट्युशनला. ह्यांना म्हणते तुमचं जेवण झालं तर दुर्गा कुठे आहे बघा, कारण आधी बाहेर पाणी खेळत होती, दार उघडं ठेवायची पंचायत झाली. मग मला काय जेवायला उरका नाही, चार पाच घास खाल्लं आणि बास केलं. ह्यांनी घाटला आला व्हिडिओ बनवायचा व्हिडिओ बनवायचा सांगत पण नाही तर धुतला तिथनंच मधनंच हात. आणि दुर्गाला बघायला गेलं, दुर्गा कुठंच नव्हती. परत तिकडं ट्युशनकडे चालली तर एक मुलगी तिला घेऊन आली होती. म्हणली ताई ही तिकडं रडत होती, राधूच्या मागं गेली, राधूनं काय बघितलं नाही. ओम पण गेलता, ओम दोनदा गेला, दोनदा रडून आला. ती लावत्यात तिथनं त्याला माघारी का म्हण कोणास ठाऊक. म्हणून ते आता आपा संग गेला, त्याला म्हणलं तुझा अभ्यास घेते, पण म्हणला येतो माघारी. आपा म्हणलं आम्हाला पण कर्मा नाही, म्हणलं न्या दुर्गाला आणि ओमाला, मग चल म्हणलं जावा म्हणलं मग. तर चला भांडे घासते आणि वेणी घालून घेते. ह्यांच्या व्हिडिओमध्ये तशीच बसली होती, केसवर असे टांगलेले. परत म्हणलं केस तरी खाली सोड, म्हणलं तुम्हीच मला महाग लागताय उरकून उरक. मग आले म्हणलं तसंच काय करू मग, सांगत पण नाही ते, एक तर काय बोलायचं काय बनवायचं त्यांचं त्यांनाच माहीत असतं. ग याडाने बसायला होत्यात. ह्यांनी पण आता गेल्यात बाहेर, काहीतरी काम आहे ते. मसाला पण टाकला थोडा होता ते आणि थांबल्यात कुठं.